मागच्या व्हिडिओमध्ये आपण कटिंग कशी करायची आहे ते पाहिलं, आता स्टिचिंग कशी करायची ते पाहूया. हे बघा, मेन फॅब्रिक आणि अस्तर याच्यावर आपण गळा टाकून घेतलेला आहे. त्याला पिनअप करून गळ्याला टिप मारून घ्या. व्यवस्थित फिनिशिंगमध्ये टिप मारा. मधलं कटिंग करून अस्तर आणि मेन फॅब्रिक कटिंग करून कट मारा. कट मारल्याच्या नंतर कट मारल्याने फिनिशिंग चांगली येते, नाहीतर खूप उचकलेला दिसतो तो ड्रेस. अशी दाबटीप देऊन घ्यायची आहे. दाबटीप दिल्याने फिनिशिंग खूप छान येते. वरनं पण एक शिलाई देऊन घ्यायची आहे, नाही दिली तरी हरकत नाही, प्रेस करून घ्या तुम्ही. साईडने मेन फॅब्रिक आणि अस्तर व्यवस्थित ठेवून साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. 5 नंबरची टीप मारून शिलाई मारून घ्या. राहिलेला एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्या. Back front same as it is stitch करायचं आहे. सेम दाब टीप देणे, पुन्हा पलटी करून टीप द्यायची आहे. पुन्हा एक्स्ट्राचा कपडा राहिलेला तो कट करून घ्या टीप मारून. खूप स्पीडने व्हिडिओ बनवला आहे कारण की खूप लाँग होईल त्याच्यासाठी. आणि आता बॅकचे फ्रंटचे टक्स मारून घ्या, दोन्ही साईडचे टक्स मारल्याने पण फिनिशिंग खूप छान येते, व्यवस्थित ड्रेस बसतात. टक्स पण 4चे किंवा 5चे मारायचे आहे. शोल्डर जॉईन करून घ्या. हे झालेलं आहे. आता स्लीव्जला आपण टिप मारून घेणार आहोत खालच्या साईडने बॉटमला. स्लीव्ज जॉईन करायची सगळ्यांना माहीतच आहे, त्याच्यामुळे मी काही एवढं दाखवत नाही आहे ते, त्यामुळे स्पीडमध्ये व्हिडिओ बनवला आहे. सेम डबल डबल टिप मारून घ्यायची आहे प्रत्येक कुठल्याही ड्रेसला असो कशाला पण असो. चला तर आता आपण खालच्या प्लीट्स तयार करून घेऊ. बॉक्स प्लीट करणार आहोत आपण. हे बघा, बॉक्स प्लीट करून त्याला पिनअप करून घ्या. तुम्ही न्यू असाल तर, जर नाही न्यू नसाल तर तुम्ही इझी करू शकता मशीनवर सुद्धा. तर आपण आता फ्रंटला ते प्लीट्स केलेल्या जोडून घ्यायचे आहे. व्यवस्थित खालचं पाहून जोडून घ्या.
या प्लीट्स करताना पण व्यवस्थित खालचा वरचा कपडा पाहून प्लीट जोडून घ्या. बॅक फ्रंट सेम जोडून घ्यायचं आहे. त्याला आता आपण अस्तर लावून घेणार आहोत. अस्तरला पण छोट्या छोट्या प्लीट्स मारून घ्यायच्या आहे. बॉक्स प्लीट नाही मारल्या तरी चालतील, साध्या चुन्नटे मारून घ्या. हे दाखवलं आहे मी, अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. हे पहा, आता आपलं हे पूर्ण झालेलं आहे टिप मारून. इथं आपल्याला आता फिटिंग करायची आहे. डबल टिप मारून घ्यायची. कुठल्याही याला डबल टिप मारा, मी पुन्हा पुन्हा सांगत असते, डबल टिप मारून घ्या. आता बॉडी मेजरमेंटनुसार आपण मापे टाकून दंड किती आहे, मुंडा किती आहे, छाती घेर, कंबर घेर हे सगळं टाकून तुम्ही फिटिंग करा. फिटिंग केल्याच्यानंतर 2 टिपात ड्रेसलासुद्धा ठेवायला पाहिजे, 2 ते 3. हे बघा, असं फिटिंग केलं आहे. आता खाली मेन फॅब्रिकला टिप मारली आहे आणि अस्तरला पण. हे बघा, असं झालेलं आहे गाऊन शिवून. कसा वाटला मला नक्की सांगा. लाईक, कमेंट, शेअर नक्की करा.